वाटी रवा घेतलेला आहे आणि तो रवा आहे ना तो जाड आहे, त्यात आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ना त्याला बारीक करून घेणार आहोत. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याला असं बारीक करून घ्यायचा,
आपण बारका रवा पण याच्यात वापरू शकतो, पण आपण काय केलेलं आहे, आपला रवा थोडासा जाड असल्यामुळे त्याला असा बारीक आपण करून घेणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे आपण आहे ना बारीक करून घेतलेले आहे. थोडंसं असं कचकच पण लागत आहे आपला रवा. आणि आता हे आपण काय करणार आहे, एका वाटीमध्ये असं काढून घ्यायचं आहे.
काढून घ्यायचा एका.
ही एक वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण हे मिश्रण काढून घेणार आहोत. कसं एक वाटीपासून आहे ना भरपूर असे मस्त असे समोसे तयार होतात. आणि आता याच्यामध्ये ना आपण मसाले वगैरे टाकून घेणार आहे, त्यामुळे काय होणार आपल्याला समोशाला अशी छान अशी चव येणार आहे.
तर त्यामध्ये थोडंसं चिमूटभर असं मीठ घ्यायचं, मीठ टाकायचं
चवीला मीठ घेतलेले आहे आपण. 1 चमचा आपण लाल तिखट मिरची पावडर घेतलेली आहे. ते इथं आपण काश्मीरी मिरची पावडरचा उपयोग करणार आहे, त्याच्यामुळे कसे रंग असा छान येणार आहे.
आणि थोडीशी हळद टाकायची
थोडीशी हळद घ्यायची आणि ओवा घेणार आहे आपण. ओव्यामुळे कसे चव अशी छान येते,
आणि हातावर असा क्रश करायचा
म्हणजे चोळून घेतल्यामुळे खूप.
आणि असं टाकायचं व्यवस्थित.
आणि त्याच्यात आहे ना आपण थोडासा गरम मसाला वापरणार आहोत बघा.
आणि थोडीशी चिमूटभर बा जिरी पावडर आहे ना ती थोडीशी अशी टाकायची, म्हणजे छान अशी चव येते.
हां, आणि थोडासा सोडा, चिमूटभर असा सोडा टाकायचा आणि
सोडा टाकायचा. आणि आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. थोडं मी इथं तेल घेतलेलं आहे, तेल आपण थोडंसं अंदाजे असं टाकून घ्यायचं.
मिश्रण असं छान आपण त्याला मळून घेणार आहोत. त्याला
हे थोडंसं असं हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि आता हाताने मिक्स केल्यानंतर व्यवस्थित असं गाठी व्यवस्थित फोडून घ्यायच्या त्याच्या. तर हे बघा आता सर्व असं मिक्स करून झालेलं आहे. तर हे मसाले सगळं आता ह्याला आपण व्यवस्थित लावून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, थोडं थोडं पाणी करून असं थोडं टाकायचं आणि हे मळून घ्यायचं.
पाण्याचा वापर आपल्याला गरजेनुसारच आपण करून घेणार आहोत.
आणि लागेल तसं आपण हे पाणी वापरणार आहोत. आणि छान असं हाताच्या साहाय्याने व्यवस्थित भार देऊन असं मिक्स करायचं हे.
तर बघू शकता आपण जसं लागत तसं पाण्याचा उपयोग करीत आहोत, कारण रवा म्हटलं ना पाणी त्याला जास्तच लागत शोषून घेत असतो तो, त्याच्यामुळे आपण थोडं थोडं पाणी घेत असतो.
आणि जसं असं थोडं थोडं पाणी लावून हे छान असं मळून घ्यायचं. आपण गव्हाचं पीठ कसं मळतो तशाप्रमाणे आपण हे मळून घेणार आहोत. तर आता हे बघा असं सर्व असं मळून व्यवस्थित झालेलं आहे.
आता आपण काय करणार, याला 10 मिनिटं असं झाकून ठेवायचं ताट ठेवून, आणि 10 मिनिटं चांगलं मुरून द्यायचं आपल्याला, नाही का.
आता ह्याच्यावर झाकण ठेवून हे भिजत ठेवायचं, म्हणजे भिजल्यानंतर छान असे आपले.
तर बघू शकता 10 मिनिटं झालेले आणि मिश्रण पण आपलं असं छान असं मुरलेलं आहे बघा सगळं.
तर हे बघू शकता अशा प्रकारे आपले हे मिश्रण छान असं मुरलेलं आहे. तर आता ह्या गोळ्यामधला आपण निम्मा करणार आहोत आणि अर्धा साईडला ठेवायचा आणि ह्या हाताच्या साहाय्याने ह्याला छान असं मळून घ्यायचं आणि असं पोळपाटावर छान व्यवस्थित करायचं.
तर असं मी चपातीला आपण जसं गोल उंडा घेतो ना तसंही मी घेतलेला आहे. आता ह्याला आपण लाटून घेणार आहोत. ती गोल चपाती कशी आपण लाटतो तसं लाटून घ्यायचं. तर आता मी अशी गोल चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपली ही साईडचं आहे ना ते सुरीच्या साहाय्याने आपण कट करून घेणार आहोत.
म्हणजे आपण चौकोन टाईप असं त्याला करून घेणार आहोत आपण. तर बघू शकता व्यवस्थित असं करून घेणार आहे आपण आणि चारही साईडला आपण त्याला स्क्वेअरमध्ये करून घ्यायचं आपल्याला. तर बघू शकता अशा प्रकारे आपण हे केलेले
चौकोन टाईपला आपण करून घेतलेले आहे. आता ह्याच्या आपण पट्ट्या करून घेणार आहोत.
हे अशा व्यवस्थित अशा पट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने आणि खूपच झटपटी आणि महत्त्वाची कशी लहान मुलांना तर खूपच अशी आवडणे ही रेसिपी. त्या अशा आपण पट्ट्या करून घ्यायच्यात.
आणि आता एक एक पट्टी आपण हे काढून घ्यायची.
हे असे साईडला ठेवणार आहे आपण एक एक पट्टी, म्हणजे जेणेकरून कसं आपल्याला त्याला चाकूनीच समोशाचा असा आपण आकार देणार आहे त्याला. आणि अशी मध्ये पट्टी ठेवायची आपल्याला आणि याला आहे ना चाकूच्या साहाय्याने आपण आता आकार द्यायचा बघा.
तर आता हे पहिलं हे कडच आहेत ना ते असं घ्यायचं,
हां, आणि हा खूपच सोपं आहे, अवघड असं काहीच नाही आहे.
म्हणजे त्याला आपण समोशाचा आकार द्यायचा.
हां, आणि तुम्हाला सांगतो एवढ्या भारी होतात ना, तर बघा.
हे बघा अशा प्रकारे आपण ह्याला आकार देणार आहोत.
हां, आणि अशा प्रकारे आपण काढून घ्यायचे पटापटा सर्व. तर बघू शकता एका ताटामध्ये आपण असे सर्व समोसे असे करून घेतलेले आपण. आता यांना मस्तपैकी तेलामध्ये आपण तळून घ्यायचेत.
तर इथे आपण एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम होऊन द्यायचं आणि मग नंतर गॅस हा बारीक ठेवायचा.
तर तेल आपलं गरम झालेले आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये समोसे आपण टाकून घेणार आहोत. तर बघू शकता अशा हळूहळू थोडे थोडे टाकणार आहे आपण आणि त्याला असे व्यवस्थित आपण त्याला परतून घ्यायचे लालसर होस्तोवर.
आणि लालसर होईपर्यंत त्याला आपण तळून घेणार आहोत, म्हणजे कडक मस्त असे राहतात लालसर होईपर्यंत तळल्यानंतर.
तर बघू शकता छान असे आपले समोसे तयार झालेले, आता आपण काढून घ्यायचे आणि याला व्यवस्थित असे निथळून घेणार आहोत.
तर हे बघू शकता अशा प्रकारे हे लालसर असे तळून घेतलेले आहेत आणि कडक पण झालेले आहेत.
बघू शकता सर्व समोसे आपण मस्तपैकी असे आपण तळून घेतलेले आणि चांगले असे कडक आणि कुरकुरीत पण झालेले. आता त्याच्यामध्ये काय करणार आहे आपण, मिठाचा वापर करणार आहोत
हे थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार.
आणि चाट मसाला टाकणार आहे आपण त्याच्यामध्ये
इथे मी थोडासा चाट मसाला घेतलेला आहे ते टाकायचा,
आणि ते छान असं आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत. याच्यामुळे काय होणार, आपल्या समोस्याला अशी छान अशी चव येणार आहे
चव येणार आहे. आणि तर बघा हे किती छान असे कुरकुरीत पण झालेले आहेत.
आणि महत्त्वाची गोष्ट खूपच चवदार होतात असे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खूपच छान आणि झटपट होणारी अशी समोशाची रेसिपी.
तर हे बघा अशा प्रकारे आपले हे समोसे तयार झालेले आहेत. घरी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीचे आहेत. आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, अवश्य दाबा.
आणि घंटीचं बटन. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.